असाच काहीसा प्रकार पुण्यातही पाहायला मिळाला, कारण पुण्यामध्ये प्रचार थांबताच प्रलोभनांचा पाऊस आलाय. प्रभाग क्रमांक अडोतीस मध्ये चक्क चांदीच्या वस्तूंचं वाटप करण्यात आलं. चांदीच्या वस्तू वाटताना पकडल्या गेल्या. अजित पवार गटाच्या उमेदवाराकडून हे वाटप सुरू होतं. मतदानाला काही तास उरलेले असताना हा प्रकार समोर आलाय. N D T V Marathi वर आपण Exclusive दृश्यही पाहतोय.
सत्तर रुपयाची.
बाजारच आपण बघतोय ना, म्हणजे ते वॉशिंग मशीन झाले, पण Vasant More काल काय चांदीची होती का नव्हती ती?
नाही नाही, म्हणजे मला वाटतं की हा लोकांना एक इतकी सरप्राईज होतं ते की लोक इतकी लाईन लागली होती मोठी त्याला की चांदीच्या वाट्या मिळतात चांदीच्या, कारण आज हो संक्रांत आहे ना आज, मग त्यांचं असं मत होतं ना की हळदी कुंकाला आलेल्या महिलांना चांदीची वाटी आणि चांदीचा चमचा तो द्यायचा.
हां, रांगा लावून. हा, आज संक्रांत आहे. हम्म, हम्म, हम्म,
पण प्रत्यक्षामध्ये आम्हाला जेव्हा कळालं, मला पण कळालं त्यावेळेस हेच सांगितलं की चांदी वाटप चालू आहे म्हणून.
हम्म,
मग मी जागेवरती गेलो त्यावेळेस ते जर्मन जर्मन आणि सिल्वर असं मटेरियल आहे, ते ते हाताने तुटते.
बर.
म्हणजे आम्ही ते लाईव्हमध्ये पाहिलं असेल तुम्ही की ते जागेवर दाबलं ते त्याचा तुकडा झाला, चांदीचा असा कधी तुकडा होत नाही. म्हणजे लोकांना विकासाच्या कामांमध्ये ते फसवणूक केलीच केली, पण आता ते जे काही वाटतात त्याच्यामध्ये पण फसवणूक करतात आहे.
हम्म, हम्म,
हे लोकांना कालच्याला तर रुचलेलं नाही आहे, कारण जी लोकं काल ते घेऊन गेले संघ त्या लोकांना आम्ही फसलो.
हम्म,
म्हणजे सातत्याने फसवणूक करण्याची जी कामं आहेत त्याच्यामध्ये खंड पडला नाही राष्ट्रवादीकडनं.
हम्म. हे तक्रार दाखल आहे ना?
तक्रार दाखल आहे.
कोणाच्या विरोधात आहे?
त्याच्यामध्ये त्यांचा उमेदवार जे होते की ज्यांच्या तिथं पॅम्पलेट सापडलं प्रकाश कदमांचं, तर त्यांचाच तो ड्रायव्हर आहे आणि ते गाडीवरती जो पत्ता आहे त्या त्याचा रेसिडेन्शियल जो आहे त्या आरोपी आरोपीचा म्हणजे त्या ड्रायव्हरचा, कारण त्या टायमाला स्वतः तिथं दोन्ही नगरसेवकांच्या पत्नी त्या ठिकाणी होत्या, त्यांनीच हा कार्यक्रम सगळा भरवलेला होता.
हम्म, हम्म, हम्म. बरं. हम्म,
परंतु त्या गाडीमध्ये बसल्या ते निघून गेल्या, त्या काही तिथे थांबल्या नाही.
हम्म.
त्यामध्ये व्हिडिओमध्ये त्या आल्या नाहीत, पण त्या होत्या तिथं.
ओके. आणि तुम्हाला कधी कळालं आणि नेमकं काय कळालं?
मला साधारण हे सगळा प्रकार घडला त्याचा मी कोंढव्यामध्ये होतो, अर्ध्या तासाने मला हे कळालं की असंच झालं आहे, चांदीची भांडी वाटप करताना मांगडेवाडीमध्ये महिला सापडल्यात.
हम्म, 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 हम्म,
तर मी पहिलं त्यांना पोरांना हे इन्स्ट्रक्शन दिलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही महिलेला थांबवू नका, जी काही गाडी असेल जे काही सामान असेल ते थांबवा, मात्र तुम्ही महिलांना वगैरे कोणाला थांबवण्याच्या भानगडीत पडू नका, महिलांना सोडून द्या आणि ड्रायव्हरला आणि त्या गाडीला तिथं पकडून ठेवा.
हम्म, हम्म. ओके. हम्म.
मग ड्रायव्हरने गाडी पकडली तेव्हा मी गेलो जागेवरती, ते बॉक्स फोडलेले होते. तर मला वाटतं ते आम्ही ते बघितलं ती वाटी, ती वाटीची किंमत तीस ते पस्तीस रुपये फक्त, आणि त्याच्यापेक्षा ते वाटीपेक्षा ते बॉक्सची किंमत जास्त होती.
किती बॉक्स होते? ओके.
लोकांना फसावं लोक की लोकांना जे बॉक्स लाल लाल रंगाचा बॉक्स होता तो बॉक्स जो दिला जातोय ना ते लोकांना असं वाटलं पाहिजे की अरे हा बॉक्स बघितल्यानंतर आतमधली ती वाटी खरी आहे, कारण आज संक्रांत आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग लोकांना पण कदाचित असं स्वप्न दाखवलं होतं की तुम्ही चांदीच्या वाटीतून आणि चमच्यातून तिळगुळ वाटा.
हम्म.
त्याच्याकरता ती तिळगुळ टाकण्यासाठी वाटी आणि त्याच्यात एक छोटासा चमचा, हे असं लोकांनी चांदीच्या ह्याच्यातनं वाटावं.
हम्म. असं ते करू. आणि किती बॉक्स होते, टेम्पो किती होते?
हो, ते बॉक्स बघितलं तर साधारण शंभर दोनशे बॉक्स आरामशीर असू शकते.
बर बर
मोठा बॉक्स होता खूप, पण एक दोन तर वाटून झाले होते. आमच्या हातात एकच लागला.
आता बर
मोठी गाडी होती इसुझी, इसुझू कंपनीची गाडी होती, तो पूर्ण हौदा भरलेला होता लोकांचं म्हणणं आहे.
बर
आणि आमच्या हातात लागला तो एकच बॉक्स लागला, जो की आता भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनला जमा आहे.
तो एकच बॉक्स जमा आहे, गाडी जमा नाही आहे.
एक बॉक्स जमा आहे, गाडी पण जमा आहे, गाडी आहे जमा.
आहे ना गाडी? मग तो बॉ हाव तो आम्ही जर गेलो आता तर तिथं आम्हाला पाहता येईल.
मिळेल ना, मिळेल ना, पोलीस स्टेशन दाखवावंच लागेल तुम्हाला ते.
राईट राईट तर आम्ही दाखवणार आहे ते पोलीस स्टेशन. ह्या आजच्या दिवसभरामध्ये महाराष्ट्रभरामध्ये सगळीकडे जो पैसा किंवा सदृश्य वस्तूंचा पाऊस पडतोय ते तुम्हाला दाखवतोय. कॅमेरामॅन निकेतन माने, समीर Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.